सिद्धेश्वर मंदिरासमोरील संमती कट्ट्यावर आज अक्षता सोहळा होणार आहे. यासाठीच बाळीवेशीतील हिरे हब्बू यांच्या वाड्यातून वाजत गाजत मोठ्या डौलानं उत्साही वातावरणात बाराबंदी वेश परिधान करून हजारो भाविक, हजारो भक्त सिद्धेश्वर महाराज की जय, हर्र बोला हर्र चा नारा देत सिद्धेश्वर मंदिराकडे निघाले आहेत. आणि विशेष म्हणजे या सर्व नंदीध्वजाच्या मार्गावरती संस्कार भारतीच्या शेकडो कार्यकर्त्यांनी पहाटेपासून राबून अत्यंत सुंदर अशा रांगोळीच्या पायघड्या घातल्या आहेत. अत्यंत सुनियोजित पद्धतीनं उत्साही वातावरणात निघालेली सिद्धेश्वर यात्रेतील ही नंदीध्वजाची मिरवणूक पहा येस न्यूज मराठीचे कॅमेरामन विजय आवटे यांच्या लेन्समधून.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.